हाय हॅलो नमस्कार, मी सुजाता, तुम्हा सर्वांचं माझ्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे नागपंचमी आणि मी सकाळपासून दुकानामध्ये गेलेले, दुकानातून आता घरी आले आणि जस्ट आताच मी पोळ्यांसाठी डाळ लावलेली आहे आणि आले आले ते ब्लॅक टी तयार केला. दुकानामधील कामे आवरून आता मी आलेले आहे पुरणपोळी बनवण्यासाठी आणि जस्ट डाळ घातले आणि चहा पिणार आहे आणि बाकीची तयारी करून घेणार आहे. तोपर्यंत आमची किट्टू बसली इथे. काय हॅलो, काय काय छोट्या कुकरमध्ये डाळ घातल्यामुळे सिट्टी झाली आणि सगळं असं उडते छोटं छोटं पाणी. तर मी आता गॅस बारीक केलाय खरं, थोडासा वाढवते. चहा प्यायचा आहे. तर डाळ शिजेपर्यंत मी आता कणिक मळून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ आणि थोडीशी हळद टाकून घेतलेली आहे आणि आता ते मी मळून घेते पाण्याने. सगळं उडलं. तर हे मी कणिक मळून घेतले, जरा सॉफ्टच घेतले आणि आता ते थोडं वेळ मुरत ठेवायचं. थोडंसंच मळलं कारण अहो मी आणि वरद आम्हा तिघांनाही जास्त पुरणपोळी नाही लागत, सो थोडंसं मळलं. आता मला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी मगाशी बाजार आणला आहे. ॲक्च्युली बाजारात मला नागोबा पण घ्यायचे होते पण नाही भेटले. किटो काय आहे भांडे हे भेटले, हे ज्वारीच्या लाया आहेत आणि ॲक्च्युली घरात ज्वारी नाही आहे, सो हे आम्ही विकत आणल्यात. मी बसले बाजार काढायसाठी आणि ही जी लडबड बघा. हां इकडे बघ किटो, हा म्हणू इकडे बघा, मांडी घेऊन बसले. आगाव बरं नाही वाटत म्हणजे बाऊला बरं नाही वाटत मावला. तर इथे आहे हा भाजीपाला आणलेला, मेथीची भाजी, कोथिंबीर, शेवगा, वांगी, टोमॅटो, घेवडा, दालको आणि हे अद्रक, मिरच्या पण आहेत ह्याच्यामध्ये आणि वांगी.
जास्त लागत नाही भाजीपाला ॲक्च्युली. मागच्या मंगळवारी आणलेली ढबू आणि टोमॅटो वगैरे आहेत, कांदे बटाटे ऑलरेडीच आहेत, लिंबू पण आहे, पण जास्त काय आणलं नाही आहे. तरी हे भरपूर झालं, आठवडा झाला तरी संपणार नाही आम्हालाच. हे विकत आणलं आहे, हे एक आणलं बटाट्याचं साल काढायचं वीस रुपयाचं आहे. आम्ही उशिरा गेल्यामुळे ॲक्च्युली नागोबा काही आम्हाला भेटले नाहीत, बाजारामध्ये पण दिसलेच नाहीत कुठे. आणि मग आमच्या वरदने शाळेमध्ये हा एक नागोबा बनवलेला, सो हाच आम्ही आता पूजणार आहे. ह्याला पूजन करून घेणार आहे मी थोड्या वेळात जेवण करत करत. सो चला नेक्स्ट. सो माझा हा नागपंचमीचा छोटासा व्लॉग आहे, तो कंटिन्यू बघा, स्टे ट्यून. कटाची आमटी बनवण्यासाठी मसाला बारीक करणार आहे. सो इथे मी खोबरं ऑलरेडी बारीक करून ठेवलेलं आहे भाजून, ते घेतलं आहे थोडंसंच, आलं लसूण आणि कोथिंबीर. सो हे ते मी बारीक करून घेते. तर इथे आपली डाळ आहे ते शिजवून घेतलेले आहे, ते शिजलेले आहे. आणि आता त्याच्यामध्ये गूळ टाकून त्याला पुन्हा आपल्याला जरा हे करून घ्यायचं आहे पुरण बनवण्यासाठी. इथे मी गूळ पण बारीक करून घेतलेला आहे. गुळाला पाणी सुटतं ते आता आपल्याला आटवून घ्यायचं आहे. सो इथे तोपर्यंत मी कटाची आमटी बनवते. तेल टाकून घेतले, तर जिरे मोहरी टाकायचं आहे. हा मसाला पण टाकायचा आहे त्यामध्ये. मसाला बारीक करताना थोडंसं पाणी जास्त झालं आहे, सो पाणी आपल्याला तेल सुटेपर्यंत चांगला मसाला भाजून घ्यायचा आहे. इथे बघू शकता तुम्ही, आता तेल चांगलं सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये मी चटणी म्हणजे कांदा लसूण मसाला टाकत आहे. आणि आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, आता हे पाणी आहे ते आपण त्याच्यामध्ये ओतून घेणार आहोत. खाली डाळ आहे ती थोडी स्मॅश करायची आहे.
डाळीचं पाणी, ह्याच्यामध्ये डाळीचं पाणी टाकलेलं आहे आणि हे थोडंसं मीठ चवीनुसार. तर या ठिकाणी मी अशी केलेली आहे नागाची पूजा. हे नाग आमच्या पिल्लूने शाळेत बनवलेला आहे. सो मला जसे जमते तसे मी सोप्या सहज पद्धतीने केलेले आहे. आणि हा आहे माझा छोटासा देवघ देवारा देवघर. फुले नव्हते आमच्याकडे, सो येताना असे ते घराजवळ थोडी फुले होते ते आणलेली. कटाच्या आमटीला मस्त असा कट आलेला आहे आणि ते तयार झालेलं आहे. इकडे माझं पुरण पण शिजून झालेलं आहे. हे बारीक करायचं आहे, पण ॲक्च्युली हे बारीक करण्यासाठी माझ्याकडे पुरण यंत्र नाही. सो मी आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करणार आहे. ह्याच्यामध्ये मी बारीक करणार आहे. बारीक ॲक्च्युली मिक्सरमध्ये पुरण बारीक होत नव्हतं, पण झाले छान असं बघू शकता. बारीक तरी झाले, खूप प्रयत्न केल्यानंतर झालंय, पण गट्टा होऊन बसलाय. थोडं राहिले ते पण आता करून घेते. थोडंसं राहिले ते आता करणार आहे. ॲक्च्युली मग अशी माझ्याकडून ह्याच्यामध्ये वेलची पावडर टाकायची राहिलेली, ती मी थोडे मग अशी बारीक करताना टाकले. आता ह्याच्यामध्ये पण थोडे टाकले. आता मी ते सर्व बारीक करून घेते. I hope होऊ दे तेवढं पण राहिलेलं व्यवस्थित. तर या ठिकाणी मी गुळवणी बनवण्यासाठी थोडासा गुळ आहे तो पाण्यात टाकला आहे, काही जास्त नाही, ॲक्च्युली थोडंसंच गुळवणी बनवणार आहे आणि हे नंतर उकळवून घेणार आहे. स्वतः आधी मी पोळ्या बनवून घेते. तर हे पीठ आहे ते मी मगाशी मळून ठेवलेलं, आता चांगलं सॉफ्ट झालेलं आहे. आणि आता हे मी थोडंसं मरदून घेते आणि पुरणपोळ्या बनवायला सुरुवात करते. तर या ठिकाणी मी तवा तापवायला ठेवलेला आहे, गॅस पण चालू केला आहे. इथं पुरणपोळी करणार आहे. हे पुरण आहे बघा, छान झाले, पण थोडंसं अर्धीमध्ये खर आहे. आणि माझा तवा आणि कढई कोणत्या कंपनीचे आहेत काय माहिती, लग्नातले आहेत, पण त्याचं ते जर्मन आहे ते बरोबर नाही. काळे झाले की ते निघानाच झाले. मी घासायचा प्रयत्न केला पण निघानाच. कढईत पण पूर्ण आतून काळे झाले.
मस्त असा कलर आलेला आहे. थोडीशी ह्या साईडला पहिला पहिला तवा करपल्या, त्यामुळे करपले. दुसरी मस्त फुगवून दाखवते. तर या ठिकाणी आहे मी दुसरी लाटलेली पोळी, आता मी याच्यामध्ये टाकते. मनू ये इकडे. कशी मस्त फुगायला लागली पुरणपोळी. पहिली जरा फुटलेली त्यामुळे जास्त काय फुगली नाही, पण ही मस्त फुगायला लागले. हो हो हो. तर या ठिकाणी मी थोडंसं तळण तळून घेतलेलं आहे कुरवड्या. ठिकाणी आहेत माझ्या पुरणपोळ्या, जे वरचे आहे ते मी नैवेद्यासाठी केलेले आहे. इथे भात आहे, इथे आमटे आहे. अहो म्हणाले भजी आणतो, बघूया आणतायत का. तर या ठिकाणी माझं जेवण आणि किचन क्लिनिंग करून झालेलं आहे. भांडी पण धुतलेली आहेत आणि किचन पण क्लीन करून घेतलं आहे. आणि आता आवरून मी जाणार आहे देवाला.
तर या सा ठिकाणी मी तयार केलं आहे देवासाठी ताट जायला आणि आता आव्हान वर देतीलच. लाईट गेल्यामुळे कसं अंधार अंधार झालाय ना, काही दिसेना झालं. वर आणि अहो आलेले आहेत लाईट गेल्यामुळे आणि तयार पण झाल्या.
बाहेरची लाईट लावून जाय, बाहेरची लाईट लावून जाय.
हां चला जाऊन या तरी आता काय अंधारात जायला पाहिजे.
यो आमचा मनू मनी
आमच्या मन मो मो मो. चला देव बाप्पाला.
तिला कोण तिथं ए
मा
ते पळाली आत. चल अंधारात. चल दे बाप्पाला.
मनू कुठे आहे? मी शूटिंग सुरू केले.
सुरू केले
हो हो हा काय दिसत?
अंधार आहे ना, लाईट गेली.
हो.
तुझ्या हा बस,
तर आम्ही मंदिरात जायच्या अगोदर लाईट आलेली आहे. पिलो
तुझ्या विश्वास नाही काय, म्यावर विश्वास नाही.
काहीतरी खायत बसायचे.
हागल कुठं पण ते कसा करू तरी पकडू का
दडपडत बस.
ठेव की कुठं तरी.
व्हिडिओ करू?
माझं.
राहू दे. तिला माग गेला सर.
मग शूटिंग तर करायला पाहिजे. पप्पा माझं कोण करणार?
ये काय पडतोस ना, झूम केलेलंस का काय? कशाला? घाण नाही, खाली खाली खाली.
सांडलेला.
हम्म मस्त दिसतंय ना.
केलं.
मांजर वासावा आलाय इथं.
जेवायला बसलोय. हां, पिल्लू जेवायला बसले. किती झाल्या पुरणपोळी?
मस्त.
चांगलं झालं.
<laughs> मा मांजराला द्या की पुरणपोळी, वास घेते ते.
चपात आहे का? चपाती पण आहे का?
म्हणू.
बघ खाते की मग.
खातोय की.
<laughs>
हावर आहे.
चला जेवूया. तर आता आमचं जेवण करून झालेलं आहे आणि भांडी वगैरे धुवून झाल्यानंतर मी बसलेले आहे भाजी कुडायला. सो आता मी भाजी कुडून घेणार आहे, कारण सकाळची परत गडबड होते. सो हा ब्लॉग आहे तर मी तेच एंड करते. तुम्हाला माझा हा ब्लॉग कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.